Welcome to desert camps. नमस्कार मंडळी, राजस्थानमधील आपल्या तीन नंबर vlog मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गाड्या कुठे चालल्या आहेत हा तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल, तर मग पहिला तोच प्रश्न तुमचा क्लिअर करू. आत्ता आपण चाललो आहे सारेजण डेझर्ट कॅम्पसाठी, म्हणजेच डेझर्ट सफारीसाठी. तिथे आपण camel राईडसुद्धा करणार आहोत आणि स्पेशल म्हणजे तिथली स्पेशल असलेली thar ride आपण करणार आहोत, जी अ, खूप फास्ट आणि अ, थोडीशी डेंजर झोन पॅटर्नमध्ये असते. खूप भारी वाटतंय बसने फिरताना, कारण अ, कच्चा रोड आहे, पण अ, इकडचे ड्रायव्हर्ससुद्धा खूप इंटरेस्टेड आहेत, कारण अ, कोण हॉर्न वाजवून एन्जॉय करतोय तर कोण वेगळ्या पद्धतीनं. या इकडे सर्व आपल्या आधीच पोचलेल्या बसेस आहेत, आपण त्यांना आता क्रॉस करतोय. ओ हो, फायनली आपण पोचलोय. हा बघा, सगळ्या thar इकडे उभ्या आहेत. याच thar ride आपल्याला करायच्या आहेत. अ, मित्रांनो, खूप मोठी उत्सुकता आहे, कारण thar ride आणि ती पण स्पीडला फर्स्ट टाईम करणार आहोत. त्याच्यामुळं काय एक्सपिरियन्स असेल तो तुमच्याशी शेअर करायला नक्की आवडेल. तुम्ही इकडे पाहू शकताय, एवढे सगळे कार आणि thar ड्रायव्हर इथं उभे आहेत. अ, त्याच्यामुळं पर्यटनामुळं यांनासुद्धा कित्येक लोकांना रोजगार आणि व्यवसाय उपलब्ध झाला आहे, ते आपल्याला पाहायला मिळतंय.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे डेझर्ट सफारीसाठी आणि जस्ट उतरलो आहे. ज्या प्लेसला आलो ते ह्या सगळ्या पार्टी बसेस तुम्ही बघताय, ज्या सगळ्या ॲस्लिपियस संस्थेच्या आहेत, म्हणजे आमच्याच ग्रुपच्या आहेत. आणि इथपर्यंत आत्ता आम्ही पोचलो. ह्याच्या पुढची जे जे सफारी असेल ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. हा पार्टी तुम्ही सगळा क्राऊड बघताय तो सगळा ॲस्लिपियस संस्थेचा आहे आणि सगळे विनर्स लोक आहेत जे आत्ता डेझर्ट सफारीसाठी इथपर्यंत पोहोचलेत. चला तर.
हे पहा, अशा पद्धतीनं आमची thar ride चालू झाली. कॅमेरा पकडायला व्यवस्थित मिळत नव्हता, कारण त्यांना स्पीड पकडायला सुरुवात केली होती. आम्ही सहा ते सात जण एका थारमध्ये बसलो. अ, आम्ही उभे राहिलो होतो दोघं जण, तेजस सर आणि मी.
जस्ट थारचे आपण ride घेतले. ॲक्च्युली थारसाठी आपण राईडसाठी कॅमेरा पकडला होता, पण ॲक्च्युली स्पीड इतका होता की कॅमेरा पकडण्याची डेअरिंगच नाही राहिली, त्याच्यामुळे पूर्ण ती कंटिन्यू नाही करता आली. आत्ता तुम्ही ही जी लाईन पाहताय ही सगळी camel राईडसाठी आहे आणि सगळे हे एस डी पी एसचे फायटर्स आहेत. जर पॉसिबल झालं तर तुम्हाला camel राईडची सुद्धा व्हिडिओ बघायला मिळेल. चला.
गया काम से गया आओ.
नहीं सर, अरे भाई मजा आएगा ठीक है, लेकिन हम डर, हमें डर लगता है, कभी बैठे नहीं, कभी बैठे नहीं है.
मी एक राऊंड केलेला आहे मला.
हाँ इधर तेज भाई.
इकडे पाहताय तुम्ही बॅक साईडला पॅरा राईडसुद्धा चालू होती, जी दोन टाईपमध्ये होती आणि आमचे कॅलम camel ride झाले आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाकडे चाललो आहे. अशा पद्धतीनं आजची छोटीशी व्हिडिओ होती. आवडली असेल तर नक्की लाईक करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. बाय.